ग्रामपंचायतचा अजब कारभार. वेळापूर ग्रामपंचायतमध्ये सध्या परिस्थिती इतकी दयनीय झालेली आहे. सर्वसामान्य माणसाला जर ग्रामपंचायतमध्ये यायचं म्हटलं तर नोटाचे बंडल खिशात टाकून यावं लागतंय. कारण माझं स्वतःच मी बघितलेलं आहे की मी व्यावसायिक दाखल्यासाठी इथं एक हजार रुपये घेतले जातात. सर्वसामान्य जर एखाद्या पानपट्टीवाला असेल किंवा एखादा जर व्यावसायिक सर्वसामान्य दुकानदार असेल, त्याला जर दाखला द्यायचा मिळायचा असेल, मागायचा असेल तर त्याला एक एक हजार रुपये भरावं लागतात. त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती मला वाटतं महाराष्ट्रातल्या वेळापूर ग्रामपंचायत सोडून दुसऱ्या ठिकाणी कुठंच नसेल. आणि दुसरी गोष्ट, वेळापूरमध्ये एक पाण्याचा हापसा आहे, तो ग्रामपंचायतच्या जवळच आहे आणि दोन हजार सात ते दोन हजार चोवीस पर्यंत अख्खं गाव पा पिण्याच्या पाण्यासाठी इथून पा हापशावरून पाणी नेते. ह्याच्यापेक्षा दुर्दैवी अवस्था मला वाटत नाही वेळापूरच्या ग्रामपंचायत शिवाय दुसऱ्या कुठल्या ग्रामपंचायतमध्ये असेल. शासनानं करोडो रुपयाचा निधी दिलेला आहे, पण आज तागायत जी परिस्थिती चाललेली आहे वेळापूरमध्ये ती इतकी वाईट परिस्थिती आहे. करोड रुपयाचा निधी आहे पण माणसाला प्यायला पाणी नाही. लोक सायकलीला बांधून इथं घागरी बांधून सायकलीला येतात आणि इथनं हापसून पाणी पाच पाच सहा सहा किलोमीटर नेतात. ग्रामपंचायत तुम्ही पानपट्टी घेताय, घरपट्टी घेताय, लाईट बिल आमच्याकडून घेताय, सगळे घेताय. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती आज वेळापूर ग्रामपंचायतमध्ये चाललेली आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की वेळापूर ग्रामपंचायतमधले सगळे रस्ते उकडलेले आहेत, पूर्णपणे रस्ते कॉन्क्रिटीकरण केलेले रस्ते पूर्ण उकडलेले आहेत, काही ठेवलेलं नाही आणि लोकांना जाणे येणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे. बरेच लोक ऍक्सिडेंट होऊन पडलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी लोकांच्या म्हणजे लोक बोलायला असं तयार होत नाहीत, कुणीतरी धाडस केलं पाहिजे. आणि आज परिस्थिती अशी आहे की वेळापूर ग्रामपंचायतमध्ये एका एकाला जर पाच पाच घरकुल आहेत, परंतु इतका भ्रष्ट कारभार मला वाटत नाही की आज तागायत कधी झाला असेल. आणि वेळापूर ग्रामपंचायतच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर म्हणजे राजा काय म्हणतो, मराठीत एक म्हण आहे, राजा बोलन दल हाल, तसा प्रकार सगळा चाललेला आहे. तर कृपया गोरगरीब जनतेचं जो अन्याय आहे तो थांबला पाहिजे. आणि सगळ्यात वाईट परिस्थिती आहे, ग्रामपंचायतचा दाखला घ्यायचा म्हटलं की कमीत कमी एका माणसाला वीस ते बावीस हेलपाट मारावं लागतात, त्यावेळेस त्याला का कुठंतरी दाखला मिळतोय. आता गेल्या वर्षी माझं स्वतःचं उदाहरण आहे की गेल्या वर्षी जी पानपट्टी मला घरपट्टी पानपट्टी ही मिळून मला आलती दोन हजार दोनशे बहात्तर रुपये. ह्या वर्षी मला त्यांनीच पावती दिलेली आहे बावीस हजार रुपयाची. म्हणजे किती फरक फरक तफावत आहे. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती वेळापूर ग्रामपंचायत चालली आहे. तर जनतेला माझी एकच इच्छा आहे की जा तुम्ही स्वतः जागरूक व्हा आणि लढा द्यायला शिका. लढल्याशिवाय तुम्हाला काही मिळणार नाही. कारण आता काय झालेलं आहे, सगळे सत्ताधारी आणि विरोधक दोन्ही एका ठिकाणी आले. ते आतापर्यंत आमच्या घराचे पत्रे निघाले नाहीत राव आज तागायत, पण मागणं येऊन ह्यांना मोठमोठे गरुड तयार केले, आकाशात उंच न उडायला लागलेत. इतकी वाईट परिस्थिती झालेली आहे वेळापूर ग्रामपंचायतची. तर ही थांबवावी हीच नम्र.